जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव सध्या कमी जास्त झालेले पाहायला मिळतात. दररोज टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होत असल्यामुळे शेतकरी देखील अडचणीमध्ये आलेला आहे. टोमॅटोला सध्या मिळत असलेला बाजारभाव आणि टोमॅटो पीक घेण्यासाठी येणारा खर्च याचा ताळमेळ काही बसत नाही. यंदाच्या वर्षी टोमॅटोचं पीक चांगलं आलं नाही. विविध रोगांचा प्रादुर्भाव, दूषित हवामान याचा फटका यंदा टोमॅटो पिकाला बसला आहे. प्रामुख्याने यंदाच्या वर्षी टोमॅटोवर अनेक प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने आणि व्हायरसचा प्रादुर्भाव आटोक्यात न आल्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आलेले आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून नारायणगाव या ठिकाणी टोमॅटो मार्केट सुरू केल्याने आजूबाजूच्या जिल्ह्यामधून शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला आणत असतात. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांसाठी अल्पदरात जेवणाची व्यवस्था केल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करत आहेत. यंदाच्या वर्षी मार्केट कमिटीकडून शेतकऱ्यांना चांगलं सहकार्य मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग
तर तीनशे ते साडेतीनशे रुपये
तीनशे साडेतीनशे
सुपर माला
समाधान व्यक्त करतोय.
शेतकऱ्याला का व्यापाऱ्याला?
Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
शेतकऱ्याला.
तुम्ही हा माल सगळं पाठवून काय सध्या बाजार?
बाजार तीनशे ते साडेतीनशे रुपये
तीनशे साडेतीनशे शेतकऱ्याला का व्यापाऱ्याला?
सुपर माला शेतकऱ्याला.
तुम्ही हा माल सगळं पाठवणार कुठे?
हा मॉलला माल जातोय
कुठे मुंबई का इथं लोकल?
पुन्हा मुंबई.
काय मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे?
मार्केट कमिटीचा कारभार चांगला आहे,
काय सूचना?
सूचना काही नाही.
इथं जेवणाची पण व्यवस्था आहे.
हा, जेवणाची व्यवस्था आहे,
जेवण कधी केलं का?
जेवण केले आम्ही.
काय क्वालिटीबद्दल काय सूचना?
क्वालिटी चांगली आहे आता पहिल्यापेक्षा चांगली क्वालिटी.
चांगली क्वालिटी. टोमॅटोचे बाजारभाव कधी वाढतात, कधी कमी होतात, एकदम वाढतात, एकदम पडतात, कशामुळं?
तर हे पाऊस जास्त झाला ना, त्याच्यामुळे क्वालिटी माल कमी येते ते मार्केटमध्ये.
आता आज आवक एकदम घटली
आवक कमी आली आज.
तरी बाजार म्हणावे असे वाढले नाही. पण
नाही, लगेच एक दोन दिवसात नाही बाजार वाढते
आता बाजार वाढतील का घटतील अजून?
ते.
गणपतीमध्ये गणपतीत बाजार वाढतील का?
हा, नाही, आता नवीन मार्केट चालू झालेली आहे नाशिकला, तिकडं नवीन माल चालू झाले.
अच्छा,
आपल्याकडे माल जुने आहे सध्या, त्यामुळे बरेच व्यापारी तिकडे गेलेले.
म्हणजे तिकडचा नवीन माल असल्यामुळे मागणी तिकडे जास्त आहे.
हा, मागणी तिकडे जास्त सध्या.
हो, काय झाली का विक्री?
माय बावीस अन दहा.
विक्री झाली का? काय भाव विकले?
अडीचशे.
अडीचशे रुपये. दादा किती क्रेट होते?
आज शहात्तर होती. शहात्तर कॅरेट.
शहात्तर. बाजार पडले काय?
नाही, आज जरा सुधारली.
सुधारले. अच्छा, मग काल किती होते
कालला दोनशेच रुपये होते.
आणि आज?
अडीचशे.
अच्छा, पन्नास रुपयाने वाढले, आवक घटली.
आवक घटल्यामुळे. पाच पन्नास का बस, पाच साडेपाच टाकलं.
हो, काय भाव मागताय?
काय भाव मागताय?
हा हा चालेल.
ही चांगल्या मालाची कंडिशन आहे तीनशे साडेतीनशे रुपये.
मग हे काय भाव?
हे मीडियम आहे
काय म्हटले?
मे एकशे वीस रुपये.
शेतकरी एकशे वीस रुपये.
चालते चालते चालेल
सध्या आवक किती आहे?
आवक आज कमी आहे
चालेल.
कमी आहे. कशामुळे
प्रमाणात आहे या वातावरणामुळे.
भाऊ? काय परिस्थिती?
ते चांगली साहेब.
बाजारभाव
बाजार बघा अडीचशे तीनशे चारशे पर्यंत चांगले माल, चांगले माल मॉलचे.
चारशे पर्यंत आहे. आता आवक कशामुळे घटली
अवघात पावसामुळं मध्ये डाऊन होते बाजार.
भाऊ? काय अपेक्षा आहे?
त्याला
दीडशे पावणे दोनशे. बरं बरं. हो, किती टोमॅटो?
आठ कॅरेट आणले.
आठ आणले. काय भाव मागितले?
तीनशे रुपये मागवले.
तीनशे रुपये. काय अपेक्षा आहे?
पाचशे रुपयाची अपेक्षा आहे. पाच रुपयाची.
किती?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. बरं बरं. काय बाजार भाव?
किती?
तीनशे एकोणतीस
तीनशे एकावन्न दिले.
काय अपेक्षित आहे?
मग चारशेची होती.
चारशेची होती, पण आता काय.
आवक घटली.
हा, गट आवक घटली.
आवक.
बाबा कुठलं गाव?
जुन्नर खानगाव.
खानगाव, दिलीप गांजाळ्यांचं गाव.
हा, बस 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 बस.
काय किती टोमॅटो आणली?
आणली होती दीडशे जाळी.
मग काय काय भाव विक्री केली?
आज काय म्हणावं सारखी विक्री झाली नाही.
काय भाव मिळाला?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हा, चारशे पाचशे तरी खपायला पाहिजे.
काय अपेक्षित होतं?
खर्च लई आहे त्याला, या वातावरणाला खर्च लई करावा लागतो.
किती एकर लागवड आहे?
हा, दीड एकर आहे.
खर्च किती आला?
त्या लाखाच्या वरून खर्च आला त्याला.
आता हा तोडा किती आहे?
हा चौथा तोडा आहे.
किती क्रेट निघतील?
श दीडशे एक कॅरेट निघतात. मनासारखं उत्पन्न नाही निघत या टायमाला
उत्पन्न कशामुळे घटतंय?
वातावरणामुळं.
रोगट वातावरण.
हा ना,
सध्या टोमॅटोवर कुठला प्रादुर्भाव आहे? व्हायरस कुठले आहेत? व्हायरस
व्हायरस करपा या पावसामुळं करपा येतो तिच्यावरती आणि व्हायरसचं प्रमाण वाढलं तिच्यात.
वाढलंय.
हा,
बाजारभाव किती पाहिजेत अपेक्षित?
चारशे पाचशे कमीत कमी असलं तर शेतकऱ्याला परवडत आहे. ते
चारशे पाचशे. यंदाचं सीझन काय फेल गेलं टोमॅटोचं,
फेल गेलं, पानकाळी सीजन फेल झालं.
पण बाजार चांगले होते ना,
कुठं बाजार चांगले आहेत?
हजार बाराशे बाजार होते ना, असे उन्हाळ्यामध्ये होते, पावसाळ्यामध्ये घटले.
उन्हाळ्यात होते, हो होते, उन्हाळ्यामध्ये होते ते गटले.
हो, काय भाव मागतायत?
आता चालू आहे, मागितलंच नाही.
मागितलेच नाही अजून. बरं, जरा इकडे बघू आपण काय. हो, काय भाव मागतायत भाऊ? काय भाव मागताय?
दीडशे.
दीडशे.
जुना माल आहे.
जुना माल आहे. आज चांगल्या टोमॅटोला बाजार भाव काय?
चांगले टोमॅटो चारशे रुपये.
आज काय आवक घटली?
हा, आवक थोडी घटली.
कशामुळं?
दोन दिवस जादा मंदी होते ना, दोनशे अडीचशे तीनशे.
आज बाजार भाव चांगल्या टोमॅटोला
चा- चारशे रुपये घेतले.
चारशे.
साडेतीन ते चार.
यंदाचा सीझन कसा गेला?
व्यापाऱ्यांना?
व्यापाऱ्यांना काही सगळं वरचढ खाली झालं, त्याच्यामुळे काही सीजन नाही झालं.
शेतकऱ्यांना कसा गेला?
कारण आता काय ट- टोमॅटो आमचे आत्ता चालू झाले होते, जसंपासून चालू झाले तसंपासून दोन तीन दिवस मंदीच आहे. त्याच्या आधी बी चांगलं होतं, पण आज जरा दोन दिवसापासून मार्केट थोडंसं उचललं.
टोमॅटोला एकरी खर्च किती येतो?
टोमॅटोला तसा खर्च करण्यावर अवलंबून आहे, भरपूर खर्च येऊ शकतो. तुम्ही किती खर्च करता त्याच्यावर अवलंबून.
तुमचे टोमॅटो किती आहेत?
माझ्याकडं तर तीन एकर टोमॅटो आहेत.
एकरी खर्च किती आला?
माझ्याकडं आता एकरी लाख रुपये गेलेलेच आहे ऑलरेडी.
सध्या जो बाजारभाव मिळतोय त्याच्यामध्ये उत्पादन खर्च भागतो का?
आत्ता जो बाजारभाव मिळतोय दोन दिवसापूर्वीचा, त्याच्यामध्ये तर काय भागू शकत नाही. यदा कदाचित जर बाजार व्यवस्थित वाढले तर पैसे होतील टोमॅटोचे असं वाटतंय.
मार्केट कमिटीचा कारभार कसा आहे?
मार्केट कमिटीचा कारभार चांगलाच आहे.
इथं जेवणाची व्यवस्था आहे, कधी जेवायला गेले की नाही?
नाही, जेवायला कधी गेलो नाही, पण लोक सांगतात जेवायची व्यवस्था चांगली आहे. आता आम्ही स्थानिक इथले वा असल्यामुळं जेवायची काही वेळ येत नाही.
तर एकदा जेवणाचा आनंद घ्या, जेवण खरोखर चांगलं आहे.
हां, ते सांगतात लोक का बुवा जेवण चांगलं आहे म्हणून.
मार्केट कमिटीकडून काय अपेक्षा?
म्हणणं काय नाही अपेक्षा, मार्केट कमिटीचं कामच चांगलं आहे, त्याच्यामुळं काय विषयच नाही.
हॅलो, बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे.
बाजारभाव चांगला मिळाला पाहिजे अशी अपेक्षा ठेवली आहे का बा दोन दिवसात चांगल्यापैकी मार्केट उचलल असं वाटतंय. कालच्या आणि आजच्या याच्यामध्ये पण व्यवस्थित फरक पडलाय तसा.
हो, काय आहे का मागणी?
मागणी भरपूर आहे आज. माल शॉर्ट.
काय भाव मागतायत?
ही माल चालेल तर दीडशेपासून चारशे रुपयापर्यंत.
चांगले टोमॅटो चारशे रुपये.
चारशे रुपये.
काय मार्केट कमिटीला काय सूचना वगैरे?
नाही, काही नाही, आता आवक काही कमी झाली. त्यांनी तसं अं, दहा पंधरा दिवसात भरपूर सहकार्य केलं.
बर,
दोन दोन किलोमीटर लाईन लागत होती. नियोजन एकदम ओके आहे त्यांचं. त्यांच्याबद्दल काय वाद एक नंबर.
म्हणजे मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे, शेतकरी म्हणून तुम्ही समाधानी?
नाही, मी व्यापारी आहे.
अच्छा, व्यापारी म्हणून समाधानी.
हा, व्यापारी म्हणून सांगतो.
काय शेतकरी म्हणून सगळे समाधानी किंवा काय सूचना?
शेतकरी माणूस बाजारभावाच्या मानाने बरं आहे. मधल्या दोन तीन दिवसात मार्केट डाऊन होतं, पाऊस होता, चढ उतार.
चढ उतार होत राहतो, तर काय नाशिवंत माल आहे
हो हो, पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे शेतकऱ्याला परवडेल असे बाजारभाव
बाजार टिकली
इथले.
आहेत.
बऱ्यापैकी तर पैसे होतात. बाजार टिकली तर होतात पैसे शेतकऱ्याला.
नाही नाही मार्केट कमिटी, इथले व्यापारी, आडतदार, इथला स्टाफ यांच्याबद्दल काय सूचना?
नाही, त्यांचं काम एक नंबर आहे.
एक नंबर काम आहे, म्हणजे मार्केट कमिटी एक नंबर, शेतकरी एक नंबर, बाजारभाव एक नंबर मिळाला पाहिजे.
हो, मार्केट कमिटी एक नंबर, शेतकरी एक नंबर. एक हो.
ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. सर बघा, एक नंबर बाजारभाव मिळाला पाहिजे.
मिळते मिळते साहेब, माल कमी झाले, बाजार एक आठ दिवसात वाढ.
खर्च खूप येतो याला, काय सोपं आहे का?
काय म्हणाले?
खर्च खूप येतो टोमॅटोला.
एकरी खर्च किती येतो?
एकरी येतो साठ पासष्ट हजार
साठ पासष्ट लोक म्हणतात लाखाच्या पुढे येतो.
येतो. करण्यावय काही तानाजी वायल, अवसरी खुर्द.
तुमचं काय नाव, गाव कुठलं? अवसरी खुर्द, आंबेगाव तालुका.
हो, आंबेगाव तालुका.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
आता ते अवघड आहे गणितोले,
अवघड आहे यंदा. का बरं अवघड आहे?
आता काय करणार?
का बरं आंबेगावला अवघड काय?
चालायचं थोडंफार राजकारण.
जे खरं ते खरं. वळसे पाटील तर वळसे पाटील, निकम तर निकम.
वळसे पाटीलच आहे.
वळसे पाटील का?
हो.
लोक तर म्हणतात देवदत्त निकम.
नाही नाही, वळसे पाटील पाहिजे.
अच्छा, वळसे पाटील पाहिजे.
हो.
दादा काय म्हणतो बाजार?
झाली आपली मुलाखत, झाली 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 झाली.
झाली का? परत नाही काय सांगायचं?
नाही.
शांतता आज. हो, काय भाव मागतात?
अडीचशे.
अडीचशे रुपये. काय अपेक्षा आहे?
तीनशे रुपये.
मग तीनशे नाही म्हणतात का?
नाही,
कशामुळे?
गाजरा आहे जरा.
अच्छा, गजरा आहे मग. बरं बरं. काय नाव आपलं?
विनोद पुंडे.
पारुंडे. हो, काय भाव मागतायत
ते ते
शेतकरी? बोला बोला, काय भाव मागतायत?
काय काय बाबा, चारशे रुपये मग.
चारशे रुपये. तुमचं काय नाव?
हां, दया शिंदे, इंदापूर.
कुठलं गाव? इंदापूर. तिकडनं माल घेऊन आले एवढं लांबून?
हां हां,
किती क्रेट आहेत?
एकशे तेवीस आहे.
गाव कुठलं?
इंदापूर.
बरं, इंदापूरवरून आले.
हा, इंदापूरवरून आलो आहे.
पहिल्यांदा आले का दररोज येता?
दररोज येतोय सर, आता पंधरा दिवसाला दररोज येतोय.
टोमॅटो स्वतःची का विकत घेऊन आणता?
मा शेतकऱ्याकडून घेऊन आणतोय.
काय भाव घेता?
तिथं आपल्याला ज- पण दहा बारा रुपये पंधरा रुपये भेटत आहेत.
एक क्रेट?
हा, नाही, किलो.
किलो.
हां, इथं कॅरेटवर देतोय.
इथं कसे किलो विकता? परवडतं का?
हा, थोडंफार एवढं तेवढं वाहतुकीचा काढून थोडंफार राहतात.
वाहतुकीचा खर्च वगैरे? आज किती क्रेट आणलेत?
एकशे तेवीस आणले.
आतापर्यंत पैसे किती कमवले?
आतापर्यंत पैसे किती झाले असं काही हिशोब नाही आहे तसं काही.
बरं, किती वर्ष इथे येता?
नाही, वर्ष नाही, मी आता पंधरा दिवस झाले येतोय.
पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसाचा काय अनुभव?
नाही, चांगला अनुभव येतो एकदम चांगला अनुभव, सगळ्याला सांभाळून घेतात.
मार्केट कमिटीचा काय अनुभव? आज काय भाव विक्री झाली?
आज चारशे एक रुपये झाले.
चारशे एक रुपये. काल काय भाव विक्री झाली?
काल तीनशे ऐंशी रुपये झाले.
माल असाच होता.
हां,
आज बाजार वाढले. मार्केट कमिटीला काही सूचना?
काय नाही, मार्केट कमिटी चांगलं सहकार्य करते सगळ्यांना, आनंद आहे.
आनंदी आनंद आहे. भाऊ, काय सूचना तुमची? चांगलं चाललंय. बाबा, आपलं कुठलं गाव?
राशीन.
राशीन. काय माल टोमॅटो घेऊन आले का?
हां, साठ कॅरेट.
किती टोमॅटो आणली होती? साठ क्रेट. काय भाव गेले?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. इकडे ह्या मार्केटला किती वर्ष येतात?
चार पाच वर्ष झाले. चार पाच वर्ष झाले.
चार पाच वर्ष. काय मार्केटबद्दल काय सूचना?
काय नाही, काय नाही, चांगलं आहे.
चांगला कारभार आहे.
हां हां.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.